Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा पंचायत समिती कार्यालयात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर, गायगोठा, शोष खड्डा, खेळांचं मैदान अशी वैयक्तिक आणि सार्वजनिक कामांच्या प्रस्तावावर तत्कालीन गटविकास अधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या नसल्यानं मनरेगा अंतर्गत सर्व कामे ठप्प झाली आहेत. लाभार्थ्यांची बिले अडकल्यामुळे लाभार्थी मेटाकुटीला आलाय. समाजातील प्रत्येक घटकाला शासनाच्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी तळागाळातील सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सदैव प्रयत्न करत आहे. मात्र परंडा पंचायत समितीच्या आडमुठे धोरणामुळे तालुक्यातील 312 लाभार्थ्यांना बिलापासून वंचित राहावे लागले. तालुक्यातील अल्पभूधारक, ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला तसेच शेतीवरचं आपलं उदरनिर्वाह चालवणाऱ्या शेतकऱ्याला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत गायगोटा, सिंचन विहीर ही कामे हा एक महत्त्वाचा आधार मिळालाय. मात्र 312 पात्र शेतकऱ्यांना केवळ महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतील लेखाधिकारी, कक्ष अधिकारी आणि सहाय्यक कार्यक्रम अधिकारी यांच्या निष्काळजीपणामुळे लाभ मिळत नाही. याची माहिती देण्यासाठी येथील अधिकारी आणि कर्मचारी अनभिज्ञ आहेत. आता नेमका न्याय कुणाकडे मागायचा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. शेतकऱ्यांनी गायगोठा, सिंचन विहीर पूर्ण करून ठेवली आहे. मात्र आता केवळ स्वाक्षरीविना या योजनेचा लाभ बंद झाल्यानं येथील लाभार्थी शेतकरी पंचायत समितीच्या मनरेगा विभागाला बिलासंदर्भात चौकशी करिता चकरा मारून मेटाकुटीला आलाय. स्वाक्षरी आधीच ऑनलाईन नोंदणी केली. मनरेगा योजनेत कामांच्या प्रस्तावावर बीडीओ यांची स्वाक्षरी झाल्यानंतर बिले एपीओ यांनी बिले ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक असताना एपीओ सुधीर देडगे यांनी बीडीओ यांच्या स्वाक्षरी आधीच ऑनलाईन नोंदणी केली आहे. परंडा पंचायत समितीच्या मनरेगा विभागात दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी एपीओ सुधीर देडगे यांनी संगणक ऑपरेटर अविनाश चव्हाण यांच्याकडे पदभार दिला. परंतु चव्हाण यांनी पदभार घेताना त्या 312 कामांचे प्रस्ताव घेतले नसल्याचं सांगितलं आहे. यामुळे तालुक्यातील मनरेगा अंतर्गत वैयक्तिक आणि सार्वजनिक कामे ठप्प झाली आहेत. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.